नमस्कार, आज आपण बघूया कापसासारखे मऊ, जाळीदार, थंडगार दहीवडे. सुपर टेस्टी आणि एकदम सोपी रेसिपी आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्यामुळं मुलं घरीच आहेत आणि त्यांना काही ना काहीतरी सारखं खायला पाहिजे असतं आणि चाट रेसिपीज म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडतात. चला तर मग बघूया अतिशय सोप्या पद्धतीने मऊ, जाळीदार, चटपटीत दहीवडे कसे बनवायचे. खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रात्रीच एक वाटी उडीद डाळ पाण्यामध्ये भिजत घातली होती. डाळ 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतली आणि दुसरं पाणी ओतून भिजत ठेवली. सकाळपर्यंत डाळ छान भिजलेली आहे. आता यातलं पाणी काढून टाकायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ टाकायची. थोडंसं पाणी टाकायचं आणि एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. पाणी खूप जास्त टाकायचं नाही. आणि बघा अशा पद्धतीने ही डाळ वाटून घेतली आहे. एकदम बारीक वाटायची आहे. हे पीठ एकदम सॉफ्ट झालं पाहिजे. आता हे वाटून झालंय. एका दुसऱ्या बाउलमध्ये हे पीठ काढून घ्यायचं. आता याच्यात थोडंसं जिरं घालायचं आणि अगदी छोटासा आल्याचा तुकडा खिसून घालायचा. आता याच्यात चवीनुसार मीठ घालूया आणि आता हे चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे 7 ते 8 मिनिटं जवळपास. फेटतेवेळी एक गोष्ट लक्षात ठेवा की उलट सुलट फिरवायचं नाही, एकाच डिरेक्शननी फिरवायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने एकाच डिरेक्शनमध्ये हे गोल फिरवत फिरवत आपल्याला 7 ते 8 मिनिटं फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण चांगलं फेटून हलकं झालं पाहिजे. इथंपर्यंत फेटायचे म्हणजे 7 ते 8 मिनिटं लागतात. आता हे मिश्रण 7 ते 8 मिनिटं छान फेटून घेतलेलं आहे. वेळ लागतो थोडा फेटायला, पण यामुळेच दही वडे एकदम हलके जाळीदार होतात. आता हे मिश्रण झालंय की नाही ते कसं चेक करायचं, तर एका वाटीत पाणी घेतलंय आणि त्याच्यामध्ये हे फेटलेलं पिठाचं थोडंसं गोळा टाकायचा. आता बघा हा गोळा पाण्यावरती फ्लोट होतोय, म्हणजे तरंगतोय पाण्यावरती, म्हणजे हे मिश्रण तयार झालेलं आहे. पाण्यात बुडत नाहीये, ते पाण्यावर तरंगतंय. आणि दुसरी पद्धत ओळखायची म्हणजे चमच्यावर हे मिश्रण घेतलं तर बघा खाली पडत नाहीये, चमच्यावरतीच घट्ट बसलेलं आहे. एवढं हे मिश्रण फेटायचं आहे. आता हे मिश्रण फेटून झालेलं आहे. आता तेल गरम करायला ठेवलं आणि तेल गरम झाले की नाही हे बघायला पिठाचा छोटा गोळा टाकून बघायचा, तर तेल गरम झालेलं आहे. आता ज्याप्रमाणे भजी तेलात सोडतो त्याप्रमाणे हे वडे तेलात सोडून घ्यायचे आहेत. हाताला पीठ चिटकत असेल तर थोडंसं हाताला पाणी लावून वडे तेलामध्ये सोडायचे आहेत. हे वडे लो टू मीडियम गॅसवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आणि बघा, हे वडे आता मस्त सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतलेले आहेत. गॅसच्या फुल फ्लेमवरती तळायचं नाही, नाहीतर आतल्या साईडने ते कच्चे राहतात. लो टू मीडियम फ्लेम ठेवायची आणि मस्त सोनेरी रंग येईपर्यंत तळून झालेले आहेत. आता अजून थोडेसे वडे तळून घेणार आहे. स्टीलची कढई आहे ही, त्यामुळे वडे तळाशी थोडेसे चिटकताय कढईच्या, पण नॉनस्टिकची कढई किंवा ॲल्युमिनियमची कढई वापरली तर वडे अगदी छान तळले जातील. आणि बघू शकता किती सुंदर हा वडा झालेला आहे. अगदी हलका जाळीदार झालेला आहे. आतल्या साईडने खूप सुंदर रंग आलेला आहे वड्यांना. अगदी वडे टम्म फुगलेले आहेत. आणि इथे आपले सगळे वडे मी तळून घेतलेले आहेत. तर आता एक वडा तोडून सुद्धा दाखवते की आतल्या साईडने किती जाळीदार आणि अगदी हलके झालेले आहेत वडे. बघू शकता किती सुंदर जाळीदार झालेले आहेत आतल्या साईडने. तर आता हे वडे तळून झालेले आहेत. एका बाउलमध्ये कोमट पाणी घेतले, जेवढं आपल्या बोटाला सहन होईल एवढं पाणी कोमट असायला हवं. त्याच्यामध्ये थोडंसं पुदिन्याची पानं टाकली आहेत आणि हिंग टाकलाय थोडासा. हिंग ऑप्शनल आहे, नाही टाकला तरीसुद्धा चालतो, पण वड्यांना थोडीशी टेस्ट येते छान म्हणून टाकलाय. आता जे वडे तळून घेतले होते ते वडे या पाण्यामध्ये टाकायचे. थोडंसं चमच्यानं प्रेस करून घ्यायचं आणि 10 मिनिटासाठी हे झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत दही फेटून घेऊया. तर इथे अर्धी वाटी थंडगार दही घेतलेलं आहे. 4-5 चमचे दूध घालायचं, कारण की हे दही आपल्याला पातळ बनवायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. 1 चमचा साखर घातली, हे दही गोड बनवायचं आहे. आणि थोडीशी जिरा पावडर घातली आहे आणि अशा प्रकारे रवीने फेटून दही पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. अजिबात दह्यामध्ये गुठळ्या असायला नको, प्लेन दही झालं पाहिजे एकसारखं. अशा पद्धतीने हे पातळ आणि प्लेन दही बनवून घ्यायचं आहे. इथे मी चिंच गुळाची चटणी आणि पुदिन्याची चटणी बनवली आहे. तर चिंच गुळाच्या चटणीसाठी चिंच भिजत घातली. 1-2 तास चिंच भिजवून झाल्यानंतर त्याचा कोळ काढून घेतला आणि गाळणीने गाळून घेतला. एका पातेल्यात हा कोळ, गूळ, लाल तिखट, चाट मसाला आणि मीठ मिक्स करून गॅसवरती हे पातेलं ठेवून चटणी घट्ट होईपर्यंत शिजवून घेतली. पुदिना चटणी बनवली. पुदिन्याची पानं, थोडासा लिंबाचा रस, हिरवी मिरची, मीठ, आलं आणि लसूण पाणी घालून वाटून घेतलं. अगदी सोपी रेसिपी आहे चटणी बनवण्याची.
आता दही आणि चटण्या तयार झालेल्या आहेत आणि इथे आपले वडेसुद्धा पाण्यामध्ये छान भिजून फुललेले आहेत. तर हे वडे आता पाण्यातून काढून हलक्या हाताने थोडेसे पिळून त्यातलं पाणी काढायचं आहे. खूप जास्त प्रेस करायचं नाही, नाहीतर वडे चपटे होतात. अगदी थोडंसं पिळायचं आहे हलक्या हाताने आणि सगळे वडे पिळून झालेले आहेत. आता जे दही बनवून घेतलं होतं ते दही मस्त असं वड्यावरती घालायचं. चिंचगुळाची चटणी घालूया आणि आता पुदिन्याची हिरवी चटणी घालूया. नंतर त्याच्यावर थोडंसं चाट मसाला, जिरा पावडर टाकायची आणि शेवटी अगदी चिमूटभर लाल मिरची पावडर टाकायची. आणि इथे आपले चटपटीत थंडगार दहीवडे तयार झालेले आहेत. खूप सुपर टेस्टी लागतात हे दहीवडे आणि रेसिपीसुद्धा खूप सोपी आहे. पीठ व्यवस्थित 7 ते 8 मिनिटं फेटलं उडीद डाळीचं की मग अगदी हलके जाळीदार दहीवडे होतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल अशी ही चटपटीत रेसिपी आहे आणि बघू शकता दहीवडे किती सॉफ्ट झालेले आहेत. चला तर मग तुम्हीसुद्धा या पद्धतीने थंडगार चटपटीत दहीवडे बनवून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.